नमस्कार, मी पंकज महाडिक. SSM न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कौल जनतेचा आढावा विधानसभेचा या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपण पलूस कडेगाव मतदारसंघातील पलूस शहरामध्ये आलो आहे. या शहरामध्ये आतापर्यंत काय काय विकास कामं झाली, कोण आमदार होणार आणि इथून पुढच्या काळात लोकांच्या नेमक्या काय समस्या आहेत यात जाणून घेऊयात. चला, नमस्कार.
नमस्कार साहेब.
कोण आमदार होईल?
आजच्या निवडणुकीच्या ह्याच्यात विश्वजित कदम साहेब आमदार होणार आहेत.
काय काय कामं केले?
बाळासाहेबांचे म्हणजे काँग्रेसचे कामे भरपूर आहेत तालुक्यात आपल्या, म्हणजे पलूस कडेगाव तालुक्यात एवढी कामं आहेत ते साहेबांचे भरपूर आहेत. आणि दोन्ही लढत म्हणजे संग्रामभाऊ देशमुख आहेत, विश्वजित कदम साहेब आहेत, तरी त्यांच्या दोन्ही ह्याच्यात म्हणजे बाळासाहेबांचं म्हणजे अतिशय काम आहे. काम, रस्त्याचे काम असू दे, निधी आणायचा असू दे किंवा आणि काँग्रेस म्हणजे पतंगराव कदम साहेबापासून बाळासाहेबांपर्यंत भरपूर काम त्यांनी केलेलं आहे.
लाडकी बहीण योजनेचं काय?
लाडक्या बहिणी योजनेच कसं होत आहे माहिती आहे का, हे आता फसवणुकीचं म्हणजे खासदारकी ज्या वेळेला होते त्यानंतर त्याशी जो फटका बसला त्यानंतर ही म्हणजे लाडकी बहिणीच्या योजनेचं त्यासनी सुचलं, मग याच्या आधी का सुचलं नाही साहेब?
राज्यात पुन्हा सरकार येईल?
राज्यात सरकार म्हणण्यापरास आपल्या पलूस कडेगाव मतदारसंघात जी आता आमदारकी जे विधानसभेचे जे इलेक्शन आहे यात विश्वजित कदम साहेब ही फरकाने सीट लागणार तुम्हाला सांगतो.
मतदारसंघात कामं झाली?
भरपूर कामं झाली तुम्हाला सांगतो. रस्त्याची कामं असू दे किंवा तुमच्या दुष्काळग्रस्तात जे म्हणजे स्वतः विश्वजित कदम साहेब येऊन त्यांनी स्वतः कामं म्हणजे जनतेशी संवाद साधून गरीब गोरगरीब जनतेत जाऊन त्यांनी सगळं पाहणी केलेलं आहे. आणि आमदार कसा असावा साहेब की गरीब जनतेत उठणं बसणं त्यांचं असावं आणि आपल्या म्हणजे आपल्या मतदारसंघात म्हणजे माणसासनी काय पाहिजे काय नाही हे सगळं जवळून बाळासाहेब बघतात आता त्यांचं
महापुराच्या वेळी कुणी नेमकी मदत केली, त्याच्यावरून पण आता राजकारण होतंय.
नाही होतंय भरपूर आहे, पण कसं आहे माहिती आहे का, आपण जनता ही अडाणी राहिलेली नाही. कसं आहे माहिती आहे, हुकुमशाही जर असेल तर ही लोकशाही आता काय राहिलेलीच नाही, हुकुमशाही सगळी झालेली आहे साहेब. जनतेला सुद्धा माहीत आहे आता कसं आहे माहिती आहे, कुठला आमदार आणि कुठला खासदार येऊ शकतो, कुठला आमदार आपल्यासाठी काय करू शकतो ही जनतेला सुद्धा माहीत आहे. आणि किंवा काय आमिष दावून किंवा कुठल्या म्हणजे लाडक्या बहिणीची योजना असू दे आणि कुठली आमिष असू दे किंवा आर्थिक, आता इलेक्शन आल्यानंतर ह्यासनी कळतंय, ह्याच्या आधी पाठीमाग का कळालं नाही साहेब? हा मोठा विषय आहे. गोरगरीब जनतेपासून आता ही इलेक्शन आल्यानंतरच तुम्ही येणार का? तसं विश्वजित कदम साहेबांचं नाही असं म्हणजे विषय येत नाही की कडेगाव तालुक्यात त्यांचं कुठलं काम असं म्हणजे राहिलेलं आहे की त्यांनी केलेलं नाही. त्यांनी जातीनिशी सगळ्यांनी जनतेला त्यांनी योगदान दिलेलं आहे, त्यामुळे त्यांची सीट फरकानं लागणार हे मला माहीत आहे.
काय सांगाल दादा?
विश्वजित कदमच येणार. आणि कसं आहे, जनसामान्य लोकांनी किंवा आपल्या चालू पिढीला संग्राम भाऊ कोण आहेत अजून हे पोलीसमध्ये पण माहीत नाही. बऱ्यापैकी कडेगाव साईडला त्यांची कामं असतील, पण आपल्या साईडला विश्वजित कदम येणार हे फिक्स, म्हणजे फिक्स आमदार हे विश्वजित कदमच होणार.
विश्वजित कदमांनी काय काय कामं केली?
भरपूर कामं केलेत. गोरगरिबासनी रोजीरोटीला लावलेला आहे. पलूस कडेगावमध्ये रस्ते म्हणा, अनेक कामं, भरपूर अशी कामं आहेत विश्वजित कदमांची. साहेबांची पण भरपूर कामं होती.
तरुणांच्या हाताला काम आहे का?
हो, करोनात पण कामाला होते. मी स्वतः बंदोबस्ताला होतो. बाळासाहेब इकडे तिकडे फिरत होते. मी पण बंदोबस्ताच्या टायमाला बघितलं आहे, बाळासाहेबांनी भरपूर म्हणजे भरपूर कष्ट घेतलेले आहे. पूरग्रस्ताच्या टायमाला आम्ही बंदोबस्ताच्या टायमाला होतो. अण्णा, हेमंत अण्णा पण होते. बाळासाहेब वैयक्तिक जाऊन अण्णासनी भेटलेत बऱ्याच ठिकाणी. ब्रह्मनाळ म्हणा, आमनापूर म्हणा, बाळासाहेब तिथं वैयक्तिक जाऊन स्वतः भेट देऊन त्यासनी लोकांनी सहकार्य भरपूर केलेलं आहे आणि 100% हे विश्वजित कदम आमदार होणार म्हणजे होणारच.
नमस्कार.
नमस्कार.
कोण होईल आमदार मतदारसंघात?
पलूस कडेगावात विश्वजित कदम.
कामं केलीत का ह्या भागात?
कामं केलेली आहे तिथे सगळी, थोडी थोडी कामं करतात, पण विश्वजित कदमांची कामं जास्त आहे ती.
होय काय?
हो.
ताई नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात कोण आमदार होईल?
विश्वजित कदम.
लाडकी बहीण योजनेचा काय फायदा होतोय?
काही सुद्धा नाही. 1,500 द्यायचं आणि 10,000 रुपये जातात खिशातलं. महागाई वाढली सगळी.
महागाई वाढली.
महागाई वाढली, सगळं वाढले.
त्याचा फटका बसेल.
बसणार.
नमस्कार.
हा, नमस्कार.
मतदारसंघात काय वाटतंय?
मतदारसंघात आहे काँग्रेस, आहे काँग्रेस. तरी भनीला, लाडक्या भनीला पैसे दिले, पण तुम्हाला कापतोय की हे ना कापतोय. पेट्रोल, डिझेल ही सगळं वाढलं. बरोबर काय चुकीचं आहे, पण आहे काँग्रेस आली पाहिजे. मला मोरलं मी बोलत नाही.
मतदारसंघात कोण आमदार होईल?
विश्वजित कदम होईल.
कामं केलेत का?
केलेत.
काय काय सांगाल?
त्यानं काम जी गोरगरीब जी मुलं आहे ती माझी स्वतःची मुलं आजारी होते, ॲक्सिडेंट झाला होता. तिथल्या दवाखान्यावर सांगितले इंगळकर तिथं की 60,000 लागेल आणि 35,000 तुम्ही ॲडव्हान्स भरा. आमचं 35 रुपये गेलं नाहीत, फक्त वाट खर्चाला पैसे गेलं. ह्याला भारती सांगली मिरज रोडला हॉस्पिटलला 35 रुपये गेले नाहीत, फक्त आमचं वाट खर्चाला पैसे गेलं. माझ्या ॲक्सिडेंट झाला होता पोराचा गाडीचा. पोरगं एका पायानं बाद आहे, पण पोराचं भवितव्य पतंगरावच्या पोरानं, विश्वजित कदमनं माझ्या पोरासनी माणसात आणलं. ते आम्ही काय त्याचं ते आमचं काही रुपये देण नाहीत, आमच्यावर त्यांचे उपकार आहेत.
वडिलांचं बी उपकार होतं. माझ्या आईचं वय 84 आहे. माझ्या आई ती भाजी विकते तिथं. तर त्यांनी कामं भरपूर केलेली आहेत, भरपूर. आणि ह्या वयात कामं त्यांनी चांगली केलेली आहेत. मला कसं काय तुम्ही कसं बोलताय, समोरनं जवळनं बघितले मी त्यांना. त्यांच्या घरी कोण गेलं, त्यांच्या घरी गेलं किंवा इथं सुदगुरी गेलं, खाली आत कोण गेलेलं नाही. आणि ज्यावेळेला माणसावर संकट येतं तेव्हा महेंद्र आप्पा असो, बाळासाहेब असो, बाळासाहेबांची सहजासहजी भेट होत नाही, पण बाळासाहेबांच्या कानावर निरोप हा जातो. अशी अशी व्यक्ती आहे मतदारसंघातली आणि ह्याकरता त्या इथं आलेत तर ते लगेच आप्पांच्या कानावर घालतात, बाबा ते काम करून टाका, त्या व्यक्तीला आधार द्या. एवढ्यापर्यंत की आम्हाला जेवण खाणं चहा पाणी हॉस्पिटलमध्ये सगळं 11 दिवस दिलं, 11 दिवस. अहो साधं पाणी कोण देत नाही रस्त्यावर, जेवण खाणं चहा पाणी कोण देतं साहेब? तर आम्हाला आमचा उमेदवार कुणी काय बोलू कुणी काय सांगू, पण 101% काळ्या दाळ पांढरे 60,000 पास करून पुढे जाणार, तो दोन निवडून येणार. दुसरी गोष्ट, आज ह्या पलूस यशवंत पाणी पुरवठा, पलूस यशवंत पाणी पुरवठ्यामध्ये त्यांनी सिंहाचा वाटा उचलून पलूस यशवंत पाणी पुरवठा ही बंद पडली होती, ती त्यांच्या वडिलांनी चालू केली. पलूस भागात कडेगाव पलूस मतदारसंघात 101% या मुलाचं कार्य चांगलं आहे, 100% चांगलं आहे.
विश्वजित कदम ही सीट बसणार आहे, बसणार, 101% बसणार आहे, बसणारच.
इकडे बोला. नमस्कार.
नमस्ते. मी विश्वजित कदम हे बसणार आहे, बसणारच.
कामं केलेत?
हो, काम केलेले आहेत.
महापुराच्या वेळेला?
हो, सगळे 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 काम केलेले आहेत. जन्मत चांगला आहे त्यांचं, त्यामुळे त्यांची सीट ही बसणारच. नाही, जन्म तर आपलं सगळं त्या माणसांबद्दल चांगलंच आहे बरं का, खरं सांगतो. त्यामुळे या म्हणजे बोलण्यासाठी मी बोललो असं नाही, तो माणूस तसा चांगला आहे. मी
काय वाटतं दादा?
काय वाटते, चांगलंच वाटते.
कोण होईल आमदार?
काय संग्राम होईल?
काय वाटतंय?
मतदारसंघात विश्वजित कदम येतील असे वाटते.
किती मतांनी?
एक 30-40 हजार मतांनी येतील. मागल्याला 1.5 लाखाने आलते, पण आता ती लाडकी बहीण केल्यामुळे जरा मतदान कमी होईल.
कमी होईल वाटतंय?
हो.
विकास कामं केलीत का त्यांनी?
अतिशय विकास कामे. पलूसला पाणी, यशवंत पाणी पुरवठा स्कीम बंद केली होती पतंगराव कदमांनी, ती पाणी पुरवठा 90 साली चालू केली. मी DCC बँकेचा रिटायर बँक मॅनेजर आहे बरं का.
पतंगरावांनी ती स्कीम चालू केली, नाहीतर आम्हाला भीक मागायची पडायली असती. हिरीला थेंब पाणी नव्हतं, अशी अवस्था होती.
त्यामुळे पुन्हा निवडून येतील.
पुन्हा निवडून येतील.
नमस्कार.
काय वाटतंय मतदारसंघात?
मतदारसंघात काय वाटतंय, संग्राम भाऊ सीट बसेल 100%.
नमस्कार.
काय वाटतंय मतदारसंघात कोण आमदार होईल?
संग्राम भाऊ.
काका नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात कोण आमदार होईल?
विश्वजित कदम.
कामं केलेत?
भरपूर कामं केलेत.
महापुरात होते का?
महापुरात होते मग.
लाडकी बहीण योजनेच काय इथं वाटतंय?
लाडकी बहीण योजना काय आता या इलेक्शनसाठीच काढली आहे. पुन्हा चालेल नाही चालेल
त्याचं इथं काय दिसत नाही.
लाडक्या बहिणी पैशावर काय नाही इथं, काय काम करतोय, काय मदत करतोय ह्याच्यावर सगळं.
तरुणांच्या हाताला काम आहे का?
आहे.
नमस्कार.
नमस्कार.
कोण आमदार होईल?
आमदार आपले विश्वजितच होणार.
कामं केलेत?
काम केलेत, बऱ्यापैकी केलेत, सगळे खुश आहेत कामाबद्दल त्यांच्या.
लाडकी बहीण योजनेचं काय इथं?
लाडक्या बहीण योजनेचं आहे रिस्पॉन्स मिळणार, पण कसं आहे, महागाई पण त्या हिशोबानं वाढली आहे. आता मी माझा व्यवसाय असून सुद्धा माझं रोजचं जवळजवळ नाही म्हटलं तर लाडकी बहीण योजना चालू झाल्यापासून एक 250 ते 300 रुपये तरी रोजचा माझं मटेरियल घेण्यात पण फरक पडला.
त्याचा तुमच्या धंद्यावर परिणाम होतो?
परिणाम होणारच की. आता आमचा रेट आहे तोच आहे, जेवढं प्रॉफिटमधलेच आमचं ते कमी झालेत ना पैसे. बरं, आता माझं समजा 200-250 रुपये जर फरक पडला तर 6-7 हजार रुपये महिना एक्स्ट्रा जातील आणि मला मिळणार किती आहेत? 1,500. आता 2100 केलेत त्यांनी, तेवढाच.
मग राज्यात कोणाचं सरकार पाहिजे?
राज्यात आता कसं आहे, शेवटी पलट ही झालाच पाहिजे माझ्या हिशोबाने.
परिवर्तन पाहिजे.
परिवर्तन झालं पाहिजे.
नमस्कार. कोण होईल आमदार मतदारसंघात?
विश्वजित कदम.
कामं केलेत काय?
भरपूर.
लाडकी बहीण योजनेचं काय फटका?
लाडक्या बहिणीचं काय नाही, लाडक्या बहिणीनं 15 जून डबल केलं 23 34ला.
त्याचं काय वाटत नाही इथं?
काय नाही त्याचं.
राज्यात कोणाचं सरकार येईल?
काँग्रेस, राष्ट्रवादी.
नमस्कार.
नमस्ते. नमस्ते.
काय वाटतंय मतदारसंघात?
मतदारसंघात काँग्रेसला चांगलं मतदान आहे आणि काँग्रेसची चांगली सीट निवडून येणार आहे, जास्त मतांना निवडून येणार आहे विश्वजित कदम, त्यामुळे त्यात काही शंकाच नाही. आणि महाराष्ट्रात महाआघाडीचं सरकार निवडून येणार आहे.
लाडकी बहीण योजनेचा इथं काय परिणाम होईल?
लाडकी बहिणीचा थोडा परिणाम होणार, पण एवढा जास्त नाही होणार.
नमस्कार.
नमस्कार सर.
मतदारसंघात काय वाटतंय?
आता कसे आहेत, दोघं पण टॉपचे आहेत खिलाडी आणि पहिल्यापासून पलसाद बाळासाहेबांचंच आहे, त्यामुळे विश्वजित कदमच.
कामं केलेत का?
हो, कामं केलेत, खूप कामं केलेत.
लाडकी बहीण योजनेचा काय फटका बसून वाटतंय?
नाही ना.
असं काय वाटत नाही, कारण की आहे होईल सगळं व्यवस्थित.
राज्यात कुणाच सरकार आहे?
सरकार भाजप, महायुतीच, पण इथं विश्वजित कदमच.
महायुती. नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात कोण आमदार होईल?
विश्वजित बाळासाहेब कदम.
काय काय कामं केले?
कामं काय सगळी त्यांनीच केलेत की बाकीच्यांनी कोण कामं केलेत तो?
लाडकी बहीण योजनेचा काय फटका बसेल?
काय एवढं काय नाही, इकडे काय नाही.
राज्यात कोणाच सरकार आहे?
महाविकास आघाडी. महाविकास आघाडी सत्ता येईल.
महायुती का नको?
महायुतीनं काय कामच केली नाहीत ना इथली.
त्यांनी लाडकी बहीण योजना आणल्या, त्याचं काय?
त्याचं काय एक परिणाम होत नाही आमच्या मतदारसंघात, कारण बाळासाहेबाचं कामच आहे तसं.
महापुरात ही कुणी काम केलं?
बाळासाहेब कदमाने केलं.
त्यामुळे येणार नाही?
नक्की येणार.
तर आपण पलूसमधील लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. या मतदारसंघात काय काय विकास कामं झाली आणि लोकांच्या नेमक्या समस्या काय आहेत याबाबत लोकांनी आपल्याला जोरदार प्रतिक्रिया दिल्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.